नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, एक चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने जाणार आहे आणि त्याचा परिणाम म्हणून मुंबईसह इतर जे कोकण किनारपट्टीकडील जे जिल्हे आहेत त्यामध्ये मात्र आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. हा चक्रीवादळ सध्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हा चक्रीवादळ या ठिकाणी अहमदाबादकडे जाणार आहे राजकोट थ्रू आणि त्यामुळे हा चक्रीवादळ अगदी महाराष्ट्राच्या जवळून जात असतानाच या ठिकाणी 22 मे ते या ठिकाणी 27 मेपर्यंत मुंबई शहर आणि इतर जे कोकण किनारपट्टीकडील जिल्हे आहेत त्यामध्ये मात्र तुम्हाला मुसळधार पाऊस, वादळी पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा चक्रीवादळ सध्या सक्रिय झालेला आहे आणि 22 ते 27 मे दरम्यान जे आहे तर महाराष्ट्राकडून हा जात असल्यामुळे महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये तुम्हाला वादळी पाऊस पाहायला मिळणार आहे. अनेक तुम्हाला जे मुंबईच्या साईडला जे जिल्हे आहेत त्या कोकण किनारपट्टीकडील जिल्हे आहेत त्यामध्ये तुम्हाला पाऊस आणि वादळी पाऊस तुम्हाला दोन्ही पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर या चक्रीवादळामुळे अनेक ठिकाणी तुम्हाला नुकसानसुद्धा पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.